नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 11 जुलै प्रोमोमध्ये मेघनाच्या घरी सगळे जेवायला बसतात. निशी सगळ्यांना वाढत असते. जेवणासाठी निकी पण असते. जेवणासाठी निशीला कुणीच म्हणत नाही. निकी म्हणते, निशी तुला नाही जेवायचं? तू पण बस ना आमच्यासोबत जेवायला. मेघना म्हणते, निकी ती नाही जेवणार. निशीच्या घरी पहिले जेंट्स जेवतात आणि नंतर बायका. निकी म्हणते, पण ती आता तिच्या घरी नाही आहे ना, ती इथे आपल्यासोबत बसून खाऊ शकते. साहिल म्हणतो, रेश्मा एक प्लेट निशी को लगा दे. रेश्मा जेवण घेते आणि निशीला देते. निशी तिची प्लेट घेते आणि बाजूला जाऊन खाली बसते. आता मात्र नीरज आणि सगळेजण तिच्याकडे शॉकून बघत असतात. सलोनी म्हणते, ऐसे नीचे बैठकर कोण खाता है? कुठल्या जमान्यात राहतेस तू? आता निशी नीरजकडे बघायला लागते. तर तुम्हाला काय वाटतं, निशीने आपले संस्कार जपायला पाहिजे का मेघनाच्या घरातली संस्कृती आपलीशी करून घ्यायला पाहिजे? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.